जुना सरकारी दवाखान्यापासून एरियात पाणीच पाणी. नवापूरत्या नाल्या साप, परिसरातील नागरिकांच्या आरोग्यास धोका. सहा ते सात शाळांचा परिसर जलमय. मान्सून पूर्वतयारी फक्त कागदावरच. घंटागाडी तीन ते चार दिवस आड येते, नागरिकांचा आरोप. नवीन जिल्हाधिकारी व मुख्याधिकारी यांच्याकडून अपेक्षा. कारंजा लाड. कारंजा लाड येथील जुना सरकारी दवाखान्यापासून माळीपुरा, डापानीपुरा, बकरा कमेला, दिल्ली वेश, निजामपुरा, महात्मा फुले चौक, अन्य खालच्या भागात पंधरा मिनिटे जरी पाऊस झाला तरी नाल्या गटारी लवकरच कुटुंब भरून वाहतात आणि त्यातील घाण पाणी रस्त्यावर वाहण्यास सुरुवात होते. एक विशेष बाब म्हणजे या परिसरात सहा ते सात शाळा आहेत. त्या शाळेतील विद्यार्थ्यांना येता जाता खूपच त्रास सहन करावा लागतो. जास्त पाऊस जर आला तर या रोडवरील खड्डे सुद्धा दिसत नाहीत, त्यात विद्यार्थ्यांचा पाय घसरून पडण्याची शक्यता नकारता येत नाही. यावर सध्याच रुजू झालेले जिल्हाधिकारी व मुख्याधिकारी लक्ष देतील ही चर्चा नागरिकांमध्ये जोर धरत आहे. महात्मा फुले चौक ते दारव्हा नाका पर्यंतचा रोड खूप खराब झाला आहे, जो गुरु मंदिर, जैन मंदिर, जेडी जेसी चवरे विद्यालय याच मार्गाने लागतात. या रस्त्याविषयी बरेच वेळा नगरपरिषदेला निवेदन देऊनही सुद्धा रस्ता दुरुस्ती झाली नाही. आता तरी शासन यावर काही इलाज करेल का याकडे सर्व.